पालघरमध्ये पावसाची दमदार हजेरी पाहायला मिळाली. विक्रमगडसह परिसरात मुसळधार पाऊस झालाय. शीळ दहर्जे नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने वाहतूक बंद झाली. तर सारशी सोलशेत रस्ता सुद्धा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. कुरुंझे कंचाड रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेल्याने दोन्ही गावांचा संपर्क तुटला. पालघरमध्ये पावसाची दमदार हजेरी पाहायला मिळाली आहे. विक्रमगडसह परिसरात मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे बऱ्याच ठिकाणी आता खरं तर वाहतुकीसाठी अडथळा निर्माण होतोय. काही ठिकाणी रस्ते बंद करण्यात आलेले आहेत आणि पालघरमध्ये अद्याप सुद्धा पावसाची दमदार हजेरी पाहायला मिळाली. विशेषतः विक्रमगडसह या परिसरात मुसळधार पाऊस सध्या त्या ठिकाणी सुरू आहे. नद्याची पाणी पातळी वाढलेली आहे. बऱ्याच ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. पालघरमधली ही दृश्य आपण पाहतोय. पालघरमध्ये पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. मनोर विक्रमगड रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेलाय. पासमाड जवळ रस्ता पाण्याखाली गेल्याने वाहतूक व्यवस्था बंद करण्यात आली आहे.
कोणीही या रस्त्याला
मनोर विक्रमगड रस्त्यावरील पूल हा पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. त्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह सुद्धा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे.
येऊ नये. विक्रमगड ते मनोर रस्ता
त्यामुळेच आता याच ठिकाणची वाहतूक व्यवस्था ही बंद करण्यात आली आणि त्याचमुळे आता पालघरमध्ये पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं.
पाच माईलच्या पुढे बंद आहे. कोणीही या रस्त्याला येऊ नये. विक्रमगड ते मनोर रस्ता.